आणि या मैदानाचा फायनलचा निकाल घोषित केला जातोय. आज सुंदर असं मैदान संपन्न झालं. त्या मैदानातला 7 नंबरचा मानकरी ठरला. तास क्रमांक 1 वर झालेली गाडी ज्योतिर्लिंग प्रसन्न काळवाय प्रसन्न अनुजा नितीन आबा सेवाळे रिया प्रदीप गीते बदलापूर हडपसर या गाडीचा 7वा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. अनुजा नितीन आबा सेवाळे हडपसर, रिया प्रदीप गीते कात्रपगाव बदलापूर यांचा पाखऱ्या पळाला आणि त्याच्या जोडीला मनोहर पाटील करोडी छत्रपती संभाजीनगर करंजे फुलकरांचा लखन पळाला. लखन आणि पाखऱ्या आजच्या मैदानामध्ये 7व्या क्रमांकासाठी पात्र केले चिवळा ड्रायव्हर माळशिरसकरांनी.
6 नंबरचा मान पटकवला. 6 नंबरचे मानकर ठरले. तास क्रमांक 4 वर धावलेली गाडी सिद्धनाथ प्रसन्न लक्ष्मीमाता प्रसन्न जीवन ड्रायव्हर इनाम प्रमोद भैया गाळे सर्जा ग्रुप गाळेवाडी या गाडीचा 6वा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. संजय शेठ गारळे गारळेवाडी सर्जा फॅन्स क्लब गारळेवाडी यांचा सर्जा पळाला आणि त्याच्या जोडीला राकेश शेठ सुतार कासारसाई मुळशी आणि पप्पू शेठ जगदाळे कुमटेकरांचा वजीर पळाला. वजीर आणि सर्जा आजच्या भव्य दिव्य मैदानामध्ये 6व्या क्रमांकासाठी पात्र केले भैया ड्रायव्हर उर्फ बच्चन ड्रायव्हर पाडलीकरांनी.
पंचम क्रमांकाचा मानकरी 5 नंबरचा मान पटकावला. तास क्रमांक 7 वर धावलेली गाडी शिवराज भैया जाधव दहिवडी या गाडीचा 5वा क्रमांकाला.
शिवराज भैया जाधव दहिवडी यांच्या नावावरती नशीब आजमावलं. सुंदर अशी गाडी पळाली. उत्तम शेठ गवळी दहिवडी बदलापूर, किरण अप्पा कालगाव शाळगाव यांचा रैना पळाला आणि त्याच्या जोडीला भारत शेठ वरकुंडे निमगाव निमगावकरांचा सावकार पळाला. सावकार आणि रैना आजच्या भवानवाडीकरांच्या भव्य दिव्य मैदानातील 5व्या क्रमांकासाठी पात्र केले भैया ड्रायव्हर वाटेगावकरांनी.
4 नंबरचा मानकरी चौथा क्रमांकाचा मान भटकवला. तास क्रमांक 3 वर धावलेली गाडी आई अंबा भवानी माता प्रसन्न अर्जुन ग्रुप सावळी या गाडीचा चौथा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. आई अंबाभवानी प्रसन्न अर्जुन ग्रुप सावळी बाबासेठ खांडे दहिवडी आणि रवी सेठ उकिरडे यांचा घरचा असा आज पळाला. काशी आणि दिवाण्या, काशी आणि दिवाण्या आजच्या भवानवाडीकरांच्या भव्य दिव्य मैदानामध्ये चौथ्या क्रमांकासाठी पात्र केले प्रशांत ड्रायव्हर चिंचनेरकरांनी.
3 नंबरचा मानकरी तृतीय क्रमांकाचा मान पटकावला. तास क्रमांक 5 वर धावलेली गाडी सद्गुरू संत बाळवा प्रसन्न सिद्धनाथ प्रसन्न सागर शेठ कटरे आनंद पावर प्लस कराड आणि आराधना बार खरसुंडी या गाडीचा तिसरा नंबर आला.
सुंदर अशी गाडी पळाली. सागर सेठ कटरे कटरेवाडी आनंद आराधना बार खरसुंडी पॉवर प्लस कराड यांचा दुर्गा पळाला आणि त्याच्या जोडीला स्वर्गीय रणजित निंबाळकर सर फलटण, जयेश अभिजित भैया पवार थैमाळ ग्रुप साखरवाडी फलटणकरांचा वेगाचा शेवट सर्जा पळाला. सर्जा आणि दुर्गा आजच्या भवानवाडीकरांच्या भव्य दिव्य मैदानामध्ये तृतीय क्रमांकासाठी तिसऱ्या नंबरसाठी पात्र केले अमर ड्रायव्हर ओंडकरांनी.
2 नंबरचा मानकरी द्वितीय क्रमांकाचा मान भटकवला. तास क्रमांक 6 वर धावलेली गाडी श्री खंडोबा प्रसन्न कार्तिकेय अजय जाधव कलेढोण बुध या गाडीचा द्वितीय क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. कार्तिकेय अजय जाधव कलेढोण विठ्ठल ड्रायव्हर बुधकरांचा तेजा पळाला आणि त्याच्या जोडीला राधे एंटरप्राइजेस दीपक सेठ पाटील चिरले पनवेल आणि ध्रुवा कानासेठ पाटील नौपाडा मुंबई यांचा छोटा पॅकेट बडा धमाका मेहरबान पळाला. मेहरबान आणि तेजा आजच्या भवानवाडीकरांच्या भव्य दिव्य मैदानामध्ये दुसऱ्या क्रमांकासाठी पात्र केले विठ्ठल ड्रायव्हर बुधकरांनी.
आणि आज संपन्न झालेलं शिस्तबद्ध मैदान जय भवानी माता यात्रेनिमित्त आयोजित केलं भवानवाडीकरांचं मैदान आणि या मैदानाचा एक नंबरचा मानकरी मी मगाशीच पुकारलं होतं, जवा जवा एका जोट्यात आले तवा तवा इतिहास घडवलाय आणि याही मैदानात इतिहास घडवला. सुंदर अशी गाडी एक नंबरची मानकरी ठरली. तास क्रमांक 2 वर धावलेली गाडी श्रीनाथसाहेब प्रसन्न मोहिल शेठ धुमाळ सुसगाव, सूरज शेठ सावंत आणि दादासाहेब शिंगाडे दहिवडी या गाडीचा प्रथम क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. नाथसाहेब प्रसन्न मोहित शेठ धुमाळ सुसगाव, आर्नव शेठ साळुंके आणि स्वाई स्वामी सचिन शेठ घरात वरचे होळे यांच्या या ठिकाणी बकासूर पळाला आणि त्याच्या जोडीला अजित शेठ जगताप कारुंडे, अमर शेठ जगताप कारुंडे, कारुंडेकरांचा व्हाईट गोल्ड चिक्या पळाला. चिक्या आणि बकासूर आजच्या भव्य देव मैदानामध्ये प्रथम क्रमांकासाठी पात्र केले आटील ड्रायव्हर तामखडाकरांनी.
विजेत्या सर्व बैलगाडी.